मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय, माना.
देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. टा. थांब ना तू.
मी हाय टकली.
सर्व बसून.
देव पावले, देव पावले आज.
गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहेत आणि मजेतच राहा. तर आपली मस्त की मॉर्निंग तर झालेली आहे, मस्त फ्रेश झालेली आहे. आणि आता मी लागते वहिनीला मदत करते काम करायला. कसं मग काहीच काम नाही झालेलं आहे, तर पटापट कसं मग बाबू बी राहत नाही, त्याच्यामुळं वहिनीला पटापट पटापट मदत करते मी. तर चला गाईज, कंटिन्यू करा. आणि आता पूजा बी येईल. कसं मग आता आलो इथं मस्त की आमची दोघींची एन्जॉय मस्तपैकी. कधी मी लवकर का इथं येत नाही ना, आणि माझ्या मुलाचे क्लास बी लावलेले आहेत, तर त्याच्यामुळे आता 2-3 दिवस आता आहे इथं, त्यानंतर जाईन घरी, मग नाही लवकर येणार. तर चला गाईज, गाईज मस्त पैकी हाय. हे बघा, वहिनीने कापून ठेवलेले आहेत फ्रीजमध्ये. याला काय याचं नाव, खरबूज, खरबूज याला बोलतात. खूप छान लागते, माझा फेवरेट आहे खरबूज. वहिनीने कापून ठेवलेलं फ्रीजमध्ये, आता मी घेते मस्त आहे की खाऊन घेते आणि मग काम करते. मस्त आहे की फ्रूट असं खाल्ला ना जरा एनर्जी येते. अजून खाऊन घेते मी काही बी. मस्त आहे की खरबूज खायला, मस्त की आज खरबूज खाणार आहे, माझा फेवरेट फेवरेट. खूप छान लागतं खरबूज. हा बघा, मस्त की पाऊस पडते बघा, इकडं पूर्ण पाऊस पडते. खूप छान मस्त की वातावरण झालेलं आहे. भांडी घासाची टाकून आलो पाऊस बघासाठी. हे बघा, खूप छान मस्त की नजारा झालाय. आणि हे बघा, मी भांडीच घासत होतो आणि बाबा राहतच नाही, तर वहिनीने बाबूला घेतलंय. तर पटापट आता आपली भांडी बी झालेली आहेत घासून. पटकन आता लादी पुसून घेते. याच्यामध्ये पाणी घेतलंय, लादी पुसून घेते आणि मग वहिनी वडे करणार आहे, साबुदाण्याचे वडे. बटाटे उकडून ठेवलेले आहेत आणि याच्यामध्ये साबुदाणे आहेत. तर वहिनी नंतर करीन, बाबूला झोपवते. तर पहिला मी भांडी तर घासलेली आहेत, किचन पुसून घेते ना, लगेच लादी पुसून घेते. तर चला पटापट पटापट करते मी आणि मग पूजा बी येणार आहे. गाईज, आता घेते मी जसं की लादी पुसायला.
कामं तर झाली, मगापासून आराम करत होतो. वहिनी काय करते आपण बघू आता किचनमध्ये. हे बघा वहिनी काय बनवते. वहिनी काय बनवतस? बटाट्याची खिचडी. साबुदाण्याचे करणार होते ना वडे? आई बोलले नको, वडे नाही करायचे. वहिनी बटाट्याची खिचडी करते. चला, उपवासाचे पापड घेतलेले आहेत वहिनीने, मस्तपैकी तळलेले आहेत बघा, छानपैकी खाऊन घेते मी. आणि वहिनी खिचडी करते बटाट्याची. तर चला तुम्ही सुद्धा या खायला. पूजा अजूनपर्यंत नाही आली, पूजाची वाट बघते मी. आपली पूजा आलेली आहे फणस घेऊन. हा बघा केवढा मोठा फणस बाबा. हे तो असा का झाला? याला कोणी खाल्ला अर्धा?
खाला नाही, त्याला कटिंग करून आणले.
कटिंग?
आतमध्ये गर कुठलं ते.
हो का? शेंबरे एंबरे नाही ना?
चेक करायला लागतं बाबा.
उचला उचला डोक्यावर घे पूजा.
मी ना उचली, तूच उचल.
मदर मी उचलता. उचल चल घरात घेऊन चल. ए ए कुठे घेऊन चालला? अरे इकडे इकडे आमच्या घरात.
ए सख्या, तुला
<laughs>
ते लहान मोठा सुरा घेऊन ये का तिथं.
सुरा घेऊन ये चल. नको पहिला घरात ठेवे पूजा, नंतर कापू. आता कुठं कापतस? खिचडी खाऊ चल.
चल, भूक लागली मला जाम.
सोन्या बघा किती मस्त आहे की झोपलाय. सोन्या, ए सोन्या. गाईज बघा किती क्यूट आहे, किती क्यूट. मला हे आवडत नाही बाबा, मला जसं यांची भीती वाटते. घेतली बी बाईनी.
भूक लागली मला.
हा तुला उपवास आहे?
मग.
चला आता आपण खिचडी खाऊन घेऊ. मस्त की वहिनीने बनवलेली आहे. नाही तर वहिनी मुलांना खिचडी भात करते. काय?
जरा कपडा वाळत टाकायला सांगा बाहेर.
हा सांगते. हे बघा खिचडी बनवायला घेतली मुलांना, त्यांना उपवास नाही ना. मस्त की खिचडी खायला या आता. आम्ही खिचडी खाऊन घेते. हे बघा पूजाने खाल्ली बी खतम.
इकडं बघ, चेरीनी घेतली.
चेरी तुला उपवास आहे? मम्मीला दे. याने घेतली पूजाची. केवढा मोठा सुरा घेतलाय कापाला फणस.
धार ग.
कापा कापा कापा.
हा, इकडं बघ, कचकन कापला ग.
हे बाबा हे डेंजर आहे सुरा.
हे कच्चा ग.
कोयत हे ऊस तोडाचा.
ऊस तोडायचा आहे हा.
ऊस कापायचा.
हे कच्चा आहे.
कच्चा ना पिकलाय.
कापा. हे इथं काय?
ही प्रिया आली, प्रिया मॅडम आली.
तेल लावा.
लावतो अजून. पिकले का ग?
पिकले, थोडा थोडा पिकले, जास्त नाही पिकला रे, कापायला नव्हता पाहिजे होता.
लाव ना भसा भसा ते.
मावशी, तुझ्या किती प्रेम आहे बघ.
अरे बाप रे, thank you.
तुला नाही, मला नव्हतं माहिती तू आली.
ए पण उपवासाला खातात का चॉकलेट?
नाही खात, दे दे.
हो. आज आम्ही कुठे चाललेलो आहे? पूजा तर निघालेली आहे पुढे. आज आम्ही चाललेलो आहे मस्तपैकी. इकडं खूप छान हवा येते ना, भारी वातावरण बी खूप छान झालेलं आहे. असं वाटतं आज पाऊस येणार आहे, खूप भारी वाटते, डेंजर. आम्ही आलेले आहेत मस्तपैकी, भारीच वाटते इकडे एकदम, वातावरणच खूप छान आहे. ते बघा मुलं माझे कसे खेळतात, ते बघा झोका झोका खेळतात आणि खूप भारी वाटते छान. आणि आम्ही दोघी जणी इथं बसलेले आहेत. हे बघा पूजा आमची, आणि इकडं पूर्ण झाडच झाड, खूप भारी वाटते. आज तर आम्ही टप घेऊन आलो डायरेक्ट. आम्हाला तिकडं पूर्ण तिकडं एवढं जांभळाचं झाड आहे, बघू नंतर गेलो तर आम्ही तिकडं जांभळांना बी जाणार आहे. काय माहिती तिकडे भेटतात का नाही, थोडे लांब जाणार आहेत.
ए कर्दाचं झाड ग.
बघा परत आली, गेलेली घरी परत आली. आता काय घेऊन आली? आंबे.
पारली ग, पारली,
गाठा पडली.
प्रिया आली, प्रिया
पारली ग. अरे पारली का लावडे?
मगातपासून बोलवत होती नाही. गाईस काल पिझ्झा पार्टी होती, आज आंबा पार्टी आहे. हे बघा.
नाही, माझ्या मोबाईलचा डिस्प्ले फुटले ना, मग आता मी काय केले, एक प्लॅन बनवले. मोबाईलचा डिस्प्ले काही बनवणार नाही मी, डायरेक्ट नवीनच मोबाईल घेता, डायरेक्ट आयफोनच घेता 16. मग मी जरा रिक्स, हां रिक्स घेतले जरा रिक्स, मग थोडासा समजून घ्या कुठल्या गोष्टी.
चाकू दे आंबा कापाला.
मग मी या ब्लॉगमध्ये बोलता का नाही ते
आंबा दे.
पोरा ही चाकू भोसकी पोटाय.
तुम्ही विचार करत असाल पूजा कुठे गेली, पूजा कुठे गेली, दिसतच नाही. मी दर्शनाच्या मोबाईलमध्ये तुम्हाला सांगतो.
ते आता घेऊन
ओके.
जा ना, तुला कुत्रा काठी लागू दे, मग कशी बोलतो बघू.
गाईस खूप छान वाटतंय इथं, खूप वातावरण खूप भारी वाटतंय, एकदम गार गार मस्तपैकी हवा येते झाडाखाली, तर खूप भारी वाटते.
हे काय करते तू दर्शना? हे प्रिया, ते आंब्या सालटा काय
आंबा खाता.
आणि आंबे आणले तर आंबेच खातात, आंबे आणि झोड घेतलेले.
करतो मला तू सांग. आम्हाला नाही अरे जास्ती आंबट लागतं. हा मग चांगलं लागतं, आम्हाला आंबटच खायचं.
हो, आम्हाला आंबा
तर चला गाईस कंटिन्यू करा आपला ब्लॉग.
आवडी असते का बोलत?
जीविका कुठे गेली मग?
मोबाईल गेले.
टकल्या.
तू टकली.
हा तो.
ए चल चल, मला नका नेऊ गोव्याला. चल व्हिडिओ काढ, व्हिडिओ व्हिडिओ काय, व्हिडिओ काय.
हा तू काय नाच इथं. ए ए.
धनी ऐकून घ्या, हाता हातात घ्या, मला जायचं
हाता हातात द्या, मला जायचं एकवीरेला.
नाही जायचे.
एकवीरेला.
मजाच आहे.
ए थांबा रे, आता मामा एक गाणे बोलणार, आपण गाण्याची भेंडी घेऊ.
हा
मामा मस्त 101 गाणे बोलत. चला घ्या.
हा बोल बोल.
सारे ग म प बोला.
सारे ग म प द नि सा.
पदनिसा तुझ्यावर.
बोल.
ए थांब, नाही नाही, रॉंग रॉंग. तू बोल पहिला.
सात समुंदर पार तेरे पीछे पीछे आ गई मैं तेरे पीछे पीछे आ गई.
पीछे पीछे आ गई मैं तेरे
ई.
माझ्यावाला घे डायरेक्ट.
ई. हा, बोल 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 बोल. ई ई वरून काय पण गाणी बोल.
ई काय? इकुका कुकुतारा.
इकू का?
ई.
नाही, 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 असं नाही, असं नाही, असं नाही. बोल बोल बोल. ए थांबा ना रे तुम्ही, थांबा, तो गाणी बोल.
गाणे कुठं येऊल्या?
नाही, रॉंग.
हा, काय पण बोल.
इमली का बूटा इमली की टी मुईठे बोल.
ल ल.
लाई रे लाई रे जोर लगा के नाचे रे, लाई रे लाई रे जोर लगा के नाचे रे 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 रे.
र र वरून काय पण बोल. र रा री री काय पण बोल.
काय बोल बोलत?
रमया वतावया
रमया वसावया.
तुझको दिल दिया.
दे.
दिया दिया दी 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 दी.
हा य.
दिया.
या
य ना.
हा.
या.
य वरून काय होता गाणं?
दांडूक जेवणच आहे, कुत्री वाटत. कुत्रा कुत्रा दिसला का? दांडूक जेवणच आहे.
काय य वरून काय बोलायचं?
वतावया.
येता वयात नसता.
What?
व व व
य य य.
व ना, व आलाय का य आलाय? य.
य.
ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
तुला पैसा झाला खोट, पाऊस झाला मोठा.
टा.
टा.
थांब ना तू.
थांब थांब.
हा, थांब.
मी हाय टकली. टकली.
एक नंबर. नाही, नाही, एक नंबर. पुढे बोल, पुढे. गाण्याचं
टकलीचा बाचा बाच्याची टकली मामाने केली टकली रे.
एक नंबर. रे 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 रे.
रे रे आता रे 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 काय
रेच येते सारखा सारखा.
काय?
रे काय येतोय आता?
हा, रे रे वरून काय पण बोल.
र र केला माझा विचार.
रसिकाने लगीन केला.
गाई जिकडं हावरा बघा किती कसा कसा खाते बघा.
ए उपास आता मी यो पाणी उचलून प्लेट उचलून खाला असता. नको.
याई डेंजर सीन केलाय.
हिने हिचे रोड.
हे आम्हाला उपवास आहे बाबा. जीविकाने सगळं पार्सल आणलं. रोशन बघा कसला घसरलाय, डेंजर.
उपास पागल.
उपवास आहे हा खट्ट्या. हा चिकन चाजू यांनी पिझ्झा मागवलेला आहे. आता यांचा पिझ्झा येणार आहे. हा आमचा विचार केलाच नाही याई.
सोडला.
ए जाऊ दे, त्याला उपासच आहे.
हा
बाबू.
याचा कुठचा उपास हो?
असू दे चल.
भाजीचा खाले, भाजीचा खाले तुम्ही काही नाही.
बॉटल घेऊन ये आणि तो टप पण घेऊन इथं मोबाईल लावायला.
चल.
भाजी तर खाल्ले,
भाजीचा नाही.
नंबर.
मला चिकन तर मागवले, नॉनव्हेज. आज नॉनव्हेज खायचा नसतो. चल.
मग जाऊ दे, त्याला उपास आहे ना तो नॉनव्हेज.
जाऊ दे, तो जेंट्स आहे, जाऊ दे, चल. जेंट्स लोकांचं असंच असतं, पण जास्त लेडीजच उपवास पकडतात.
कसा
मग तू
गाईस, पिझ्झावाला आलेला आहे बघा, डायरेक्ट जंगलामध्ये घेऊन.
डायरेक्ट जंगलात.
बाई सर्व याच्या सर्व तुझे पण एका सर्व
चला चला, आपली ऑर्डर आलेली आहे. म्हणजे आम्हाला नाही खायचं, ही लोकच खाणार आहेत. चला, डायरेक्ट जंगलामध्ये आला. मग कुठे का नाही असं मनुष्य डायरेक्ट जंगलामध्ये.
बाबा,
बघ कवडा मोठा.
बापरे, जाम मोठा आलाय.
मग खा तुम्ही.
हा ना, नॉनव्हेज मागवले, नॉनव्हेज.
हा, आम्ही बसा तुमच्या मार्यावर. खा तुम्ही.
बाबू,
आपण खाऊ मग.
पूजा, अ पूजा.
याच्यामध्ये काय दिले नाही का?
मी तिथं गस्ता.
नाही रे, मजा वेगळाच दिसतो अख्खा.
ते देख.
गाईज बघा किती मोठा पिझ्झा आलेला आहे, खूप छान वाटतंय.
ऍड लागतो मला सॉस नाही.
जीविका तिथं.
मग कसा खायचा ह्यो? बिना सॉसचा
ए, फोटो काढ.
सॉस पाहिजे होता. अरे काल बी आम्हाला सॉस नव्हता आला, नव्हता.
नव्हता आला का? यार काय माहिती आम्हाला खाणार कसे.
आम्ही तिथं गवसतो, इथं आला.
हा ना, सॉस तर पाहिजे, सॉस शिवाय मजा नाहीये. हे जीविका आली, हे जीविका डायरेक्ट हा इकडं आला.
आता आणले ना का सॉस?
जीविका माझी गेलेली पिझ्झा आणायला, तो हा या साईडून आला.
खावा खावा, आमचा आज संकष्टी आहे. हे गाईस लोकांना सांगा, आमची आज संकष्टी आहे.
हा ना गाईज, आज आहे संकष्टी, आज आम्ही खाऊ शकत नाही,
आरामात खा, नुसतं आवरे आवरे करू नका. तिकडं
असते असते खा
एक टाइम उपवास आहे.
बघ, तिकडं बघ, तिकडं बघ, तुझा बोऱ्या बघ.
इकडे बघा माझा बाबू.
बाबू, असते असते खा.
हा गाईज बघा सर्वजण कशी खायला बसले. प्रिया बघा डायरेक्ट राडा सोडलाय आणि पूजा मदत करते यांना खायला, म्हणजे व्यवस्थित खा.
आणि मी मदत करता हो त्यांना.
रोटी रोटी.
चिली फ्लेक्स नको.
हा
असते असते का? नको ते, नको ते, नको, तिकडे लागतं. ये इकडे, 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 ये ना, ये नाही.
बापा बाबा, खाऊन घ्या, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
ये घे. जिरा टाकता, जिरा, जिरा टाकता. असते असते का?
आता आम्ही चाललेलो आहेत घरी. मस्तपैकी खूप सगळ्या एन्जॉय केली. आणि हा बघा रोशन बी चाललेला आहे घरी, प्रिया बी चालली.
इथं बघा.
तर चला, आणि ही लोक अजूनपर्यंत पिझ्झा खातात मुलं, आणि ही लोक तर चालली. चला आता आम्ही बी चाललो, खूप टाइम झालेला आहे.
मी पण चालले.
खूप छानपैकी एन्जॉय आम्ही केली. खूप इथं आल्यावर लय भारी वाटते, वातावरणच खूप छान आहे. म्हणजे असं जंगल विंगल आहे ना, असं कधी बघायला भेटत नाही आमच्याकडे, एवढं नाही असा बघासारखा, पण इथं लय भारी वाटते. सगळ्या बाजूला झाडं बिडं आहेत, त्याच्यामुळं खूप छान वाटतंय. तर चला आता संध्याकाळ तर झालेली आहेत, आता आपण घरी जाऊ. तर चला काही तुम्हाला घरी जाऊन भेटते मी. चला आता आलेलो आहेत घरामध्ये.
बाबू मोठी गोदरी,
इथं पूजा बसली बाबू जवळ, प्रिया बसली.
बाबूची गोदरी, बाबूची, बाबूची गोदरी घे.
आमच्या बाबू ए गंडो, बाबूची गोदडी छोटी आहे, एकदम छोटी छोटी.
उतरली.
आता आपण जेवून घेऊ, सगळं काही घेऊ. आज उपवास आहे ना, आज उपवास सोडायला लागेल मला. संध्याकाळी जेवत नाही, पण आज उपवास सोडायला लागणार आहे. मस्त वाटतं मटकीची भाजी केलेली आहे. मी बघा प्रिया आमची, प्रियाला लवकरच झोप यायला लागली.
झोप येते.
घे चल पटापट, चल जेवून घेऊ. खूप उशीरच आलो झाला. तसं मग आई बी आत्ताशी आलेली, मला बी झोप आलेली. तर चला आता सगळं काही घेते तिकडं. मला जसं की पापड आहे, भाकर, डाल, भाजी, लोणचा, लिंबू. आणि इथं बसली वहिनी आणि इथं बसली आई आमची.
लोणचं घेतलंय काय घेतलंय म्हणून?
इथं माझा बाबू, इथं प्रिया.
लोणचं घेतलंय काय घेतलंय?
प्रियाने तर सुरुवात केली, हिला तर उपवासच नाही, आम्हाला सर्वांना उपवास आहे.
तर चला या जेवायला.
नाही जा. शाबाश.
बाई हुशार होता.
बाबू.
किचनवर बसून बाप्पा.
देव पावले, देव पावले आज.
का? तो गप्पच असं तर नाही लागत.
हो?
चला, सर्वांचं जेवण तर झालेलं आहे. आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, गुड नाईट. हे बघा, आई बी झोपायला रेडी झालेली आहे आमची. तर चला.